नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात श्री एकवीरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तपदी निवडीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
श्री एकवीरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तपदी दीपक हुलावळे व सुरेश म्हात्रे यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील भाविकांमधून कार्ला येथील रहिवासी असलेले दीपक निवृत्ती हुलावळे व कल्याण भिवंडी येथील सुरेश म्हात्रे उर्फ बाळू मामा यांची आज एकमताने निवड करण्यात आली. कार्ला एम टी डी सी या ठिकाणी ही निवडणूक प्रक्रिया आज पार पडली. यामध्ये सातही विश्वस्तांनी या दोघांना मतदान केले आहे. श्री एकवीरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त पदासाठी महाराष्ट्रातून दोन भाविकांची निवड करण्यात येणार होती. याकरता सदुसष्ट अर्ज दाखल करण्यात आले होते. यापैकी एक्कावन्न अर्ज ग्राह्य झाले होते. एक्कावन्न अर्जापैकी चोवीस अर्ज हे सर्वसाधारण जागेसाठी तर सत्तावीस अर्ज राखीव जागेसाठी आले होते. या एक्कावन्न इच्छुकांमध्ये दोन जणांची निवड करण्यासाठी आज निवडणूक प्रक्रिया पार पडली. सातही विश्वस्तांनी दीपक हुलावळे व सुरेश म्हात्रे यांना मतदान केल्याने ते दोघेही एकमताने विश्वस्त पदावर निवडून आले आहेत. आमदार सुनील शेळके यांनीही अ, विश्वस्त पदावर निवड झालेल्या दोघांचे अभिनंदन केलं आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.